Panhala नजीकच्या संजीवन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये सतरा वर्षाखालील गटाच्या राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धा होणार आहेत. फुटबॉलसाठी संजीवननं अद्ययावत टर्फ उभारलंय. या टर्फचं उद्घाटन राज्यस्तरीय स्पर्धेच्या शुभारंभाच्या सामन्यानं होणार आहे. संजीवनचे चेअरमन पी आर भोसले यांनी पत्रकार बैठकीत ही माहिती दिली. जिल्हा क्रीडा कार्यालय आणि संजीवन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट यांच्या वतीनं राज्यस्तरीय सतरा वर्षांखालील मुलामुलींच्या फुटबॉल स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या ठिकाणी उभं केलेल्या अद्ययावत फुटबॉल टर्फचं उद्घाटन चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता होणार आहे, अशी माहिती संजीवनचे चेअरमन पी आर भोसले यांनी दिली. उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी खासदार dhananjay mahadik असतील, तर स्पर्धेचं आणि टर्फ मैदानाचं उद्घाटन वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष मालोजीराजे छत्रपती आणि महिला वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्षा मधुरिमाराजे छत्रपती यांच्या हस्ते होणार आहे. सतरा वर्षाखालील गटासाठी होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत सतरा संघ सहभागी होणार आहेत. संजीवनच्या टर्फ मैदानावर पहिल्यांदाच प्रकाश झोतात राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धा होणार आहेत. Kolhapur सह छत्रपती संभाजीनगर, लातूर, नागपूर, मुंबई, नाशिक, अमरावती, पुणे या आठ विभागांच्या आणि क्रीडा प्रबोधिनीचे संघ स्पर्धेत सहभागी होणार आहेत. सहा ऑक्टोबर रोजी स्पर्धेतील फायनल सामना होणार आहे, असं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. यावेळी संस्थेचे सहसचिव एन आर भोसले, संजीवनचे क्रीडा प्रमुख सौरभ भोसले, क्रीडा शिक्षक सागर पाटील, जयंत कुलकर्णी, विजय गव्हाणे, कपिल खोत, गजानन माळवी, अमित साळुंखे उपस्थित होते.